सुरुवातीलाच बातमी वाल्मिक कराड संदर्भात. वाल्मिक कराड पुण्यामध्ये सीआयडी मुख्यालयामध्ये हजर होण्याची शक्यता वर्तवली जाते. वाल्मिक कराडची अटक करण्यासाठी सीआयडी कडून राज्यभर शोध मोहीम सुरू आहे. वाल्मिक कराड पुण्यामध्ये असल्याची सूत्रांची माहिती आहे, तर स्वतःहून हजर होण्याची शक्यता दिसते. सीआयडी कडून यापूर्वीच 9 पथकं रवाना करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये असल्याची सूत्रांची माहिती आहे. कराड आत्मसमर्पण करणार का हे पाहावं लागणार आहे. सीआयडी कडून यापूर्वी 9 पथकं रवाना करण्यात आलेली आहेत. कोण आहे वाल्मिक कराड यावर एक नजर टाकूयात. वाल्मिक कराड सुरुवातीला गोपीनाथ मुंडेंच्या घरी कामाला होता. त्याच दरम्यान वाल्मिकची धनंजय मुंडेंचे वडील पंडित मुंडे यांच्याशी जवळीक झाली. 2009 मध्ये धनंजय मुंडेंच्या विधानसभा उमेदवारीसाठी कराडने हट्ट धरला. त्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा मित्र बनला. मुंडे कुटुंबात फूट पडल्यानंतर कराड धनंजय मुंडेंसोबत गेला. वाल्मिक कराड परळीमध्ये विद्यानगर शाखेतून नगरसेवक बनला. कराड हा परळी नगरपालिकेचा प्रभारी नगराध्यक्ष होता. 15 वर्ष प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये कराडने धनंजय मुंडेंचा कारभार पाहिलाय. 25 वर्षात कराडवर एकूण 14 गुन्हे दाखल झालेले आहेत. कराडवर खंडणी, फसवणूक, मारामारीसह खुनाच्या प्रयत्नाचा देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. कराडवर मस्साजोगमधील पवन ऊर्जा कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलाय. कराड मस्साजोगमधील प्रकरणानंतर तो फरार आहे. तर वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये आहे अशी माहिती सूत्रांकरवी मिळते आहे आणि यासाठी आधीच 9 पथकं ही पुणा पोलिसांकडून रवाना करण्यात आलेली आहे. तो आत्मसमर्पण करणार का हे पाहावं लागणार आहे. वाल्मिक कराड हा काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशमध्ये होता, मात्र तो आता पुण्यामध्ये असल्याची माहिती सूत्रांकरवी मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाश, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो हो.
अविनाश, आपण पाहतोय की वाल्मिक कराड इतक्या दिवसांपासून त्याचा शोध सुरू आहे. मध्य प्रदेशमध्ये असल्याची माहिती काही दिवसांपूर्वी मिळाली होती आणि आता पुण्यामध्ये अविनाश पर्वत आहे अशी सूत्रांकरवी माहिती मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे तो स्वतःहून समर्पण करणार असल्याची देखील माहिती मिळते. काय अधिकची माहिती आहे?
हो, नक्कीच. आता पुढच्या काही वेळातच वाल्मिक कराड हे पुण्याच्या सीआयडी ऑफिसमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. कधीही वाल्मिक कराड ह्या सीआयडी ऑफिसमध्ये येऊन आपली शरणागती पत्करू शकतो. आणि गेल्या काही दिवसांपासून आपल्याला माहित आहे की वाल्मिक कराड हा फरार होता आणि मध्य प्रदेशमध्ये असल्याची माहिती देखील आपल्याला समोर आली होती. परंतु आता काल मध्यरात्री पोलिसांना माहिती मिळाली आहे की वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्येच असल्यामुळे हा उद्या म्हणजे आज सीआयडीला शरणागती जाण्याची माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता अवघ्या काही मिनिटातच वाल्मिक कराड हे सीआयडी ऑफिसमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. सीआयडी ऑफिसच्या बाहेर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि पुढच्या काही क्षणातच वाल्मिक कराड हा सीआयडी ऑफिसमध्ये आपली शरणागती करू शकतो असं आपल्याला माहिती मिळत आहे. त्यानुसार आपण जर पाहिलं तर सीआयडी ऑफिसच्या बाहेर सध्या मी आहे, आपण बाहेरचे जर दृश्य पाहिले तर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त हा वाढवण्यात आलेला आहे.
जी
आणि पोलीस बंदोबस्तासकट आपण पाहू शकतो की काही दिवसांपूर्वीपासून बीडमध्ये सरपंचाच्या हत्या प्रकरणी मोठा वाद उठला होता आणि बीडमध्ये आंदोलन देखील करण्यात आलं होतं की वाल्मिक कराड याला अटक करण्यात यावी. त्यानंतर सीआयडी असेल किंवा महाराष्ट्र पोलिसांचे वेगवेगळे पथक तयार करून वाल्मिक कराड यांच्या मागे पाठवण्यात आले होते. परंतु वाल्मिक कराड हा कुठं आहे याचा पत्ता नव्हता. परंतु आता आज काही क्षणातच वाल्मिक कराड सीआयडी कार्यालयात दाखल होणार अशी माहिती मिळत आहे.
अविनाश, मात्र दुसरी एक महत्त्वाची मुद्दे म्हणजे इतके गुन्हे त्याच्यावरती दाखल असताना सुद्धा स्वतःहून शरणागती पत्करणं वाल्मिक कराडचं हे कुठेतरी खटकतं आहे की स्वतःहून तो कसा काय शरणागती पत्करू शकतो ही बाब, आणि पोलिसांना ही शंका असल्यामुळे त्यांनी देखील अनेक पथकं रवाना केलेली आहेत. अविनाश,
हो, नक्कीच अख्ख्या राज्यभरामधून या घटनेचा मोठा निषेध होत होता. बीडमध्ये आपल्याला माहिती आहे गेल्या आठवड्याभरापासून बीड बंद असेल किंवा आंदोलन असेल हे पुकारण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर सरकारवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रेशर या वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी होतं आणि त्यानुसार सरकारने आपली वेगवेगळी पथके असेल पोलिसांची ती तैनात करून वाल्मिक कराडच्या पाठीमागे लावली होती. त्यामुळे वाल्मिक कराड याच्यावर देखील मोठं प्रेशर असल्यामुळे आता वाल्मिक कराड शरणागती पत्करत आहे.
एकंदरच सगळं जे राजकीय वातावरण तापलेलं आपण पाहिलं अविनाश, आणि त्याचा कुठेतरी हा इम्पॅक्ट म्हणू शकतो, परिणाम म्हणू शकतो आपण का की वाल्मिक कराड स्वतःहून शरणागती पत्करतोय?
हो, नक्कीच सरकारने देखील पोलिसांच्या मार्फत मोठे पथके नेमण्यात आली होती आणि त्यामुळे पोलिसांचा कुठेतरी हे यश आहे असं आपण म्हणावं लागेल.
अगदीच या संदर्भातली माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.